दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी रवींद्राची माया.
वाह, सुंदर, अतिसुंदर.
क्या बात आहे. सांगलीचे आपले सगळे कलाकार आपल्या सगळ्यांसमोर. नाना आणि तुम्हाला एक आठवण करून देते की गोव्यात आणि कोकणाच्या ठिकाणी जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा ना एक खूप सुंदर सण खेळतात आणि मातीत सगळेजण लहानांपासून मोठे, लहान पिढीपासून मोठी पिढी सगळे खेळतात. तुम्हाला त्या सणाचं नाव माहिती आहे का? जरा बघूया आपल्या सांगलीकरांमध्ये कोणाला माहिती आहे त्या सणाचं नाव काय, ज्या चिखलात खेळतात माणसं.
गोव्यात चिखलात खेळतात नाही, कोकणात चिखलात खेळतात, गोव्यात चिखल नाही, गोव्यात वाळू आहे. बरोबर आहे ना? हा.
जाऊन आलेत बघा, एक्सपिरियन्स बघा. हा
अरे मग सांगलीकर सगळा महाराष्ट्रभर फिरून आले. चला, या सुंदर अशा पहिल्या परफॉर्मन्स बरोबर पुन्हा एकदा सगळी गॅलरी भरलेली आहे. फक्त मैदानात पाय टाकायला लोक दबका लागलेत. काय नाही, आपल्या गावची माती आहे, आपल्या गावचा चिखल आहे, आपली माती, आपली माणसं. चला तर परत एकदा
नाना, मला असं वाटतं की जर सगळ्यांना उत्सुकता कुठली लागली आहे तर पैलवान कधी स्टेजवर येतील, धीरज दादा सूर्यवंशी कधी स्टेजवर येतील यांची सगळ्यांना उरूर आहे. पण जोपर्यंत स्टेडियम भरणार नाही तोपर्यंत दादांची एंट्री मी काय घेणार नाही. तर माझी अशी इच्छा आहे,
ज्येष्ठ नेते माननीय सुरेश बापू आवटी यांचं आगमन होतंय. समवेत माननीय सचिन दादा जाधव यांचंही आगमन होतंय. सुस्वागतम, सहस्वागतम. चला, बाकीचे आपले सगळे साथीदारचे सगळे साथीदार पाठीमागे थांबलेले, चला पुढे चला,
मान्यवर मंडळींना विनंती आहे सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. आपला मंच वेगळा आहे, आपल्यासाठी स्थान.
अरे दहीहंडी पुढे पोरांनो, चला की. ए मागे थांबले सगळी पुढे या.
H O.
चला चला पुढे चला.
साथीदारांना विनंती आहे स्टेजच्या समोर यायचंय.
संदीप संदीप ए ए विसला तेवढे, चला पुढे चला की जरा. अहो इकडे चला पुढे.
चला पाठीमागे थांबलेले सगळे साथीदार. भरत,
आता येत आहेत सगळेजण. सांगलीकर होऊन जाऊ दे आपल्या सांगलीची सगळ्यात हक्काची, सगळ्यांच्या मनाची आपली.
साथीदारांना विनंती आहे, सगळे पांढरे शर्ट. पैलवान येत आहेत आणि पैलवानांचं आगमन करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी सगळ्या साथीदारांना विनंती आहे, सगळ्यांनी स्टेजच्या समोर यायचंय.
चला सगळे साथीदार.
पांढरे शर्ट, पांढरे कुर्ते, आपले साथीदार सगळ्यांना विनंती आहे आपल्या पैलवानांच्या आगमनासाठी आणि पैलवानांच्या पहिल्या एंट्रीसाठी सगळ्यांनी स्टेजच्या समोर यायचंय. आणि मागे जे ऑडियन्स आहे, मागे जेवढा चिखल आहे ना तेवढाच समोर पण आहे, तर तिथे काय उभं राहून काही वेगळं होणार नाहीये. तर सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी जरा पुढे पुढे या. हे बघा, ज्यांचं वय पंचवीशीत आहे तिशीत आहे, त्यांनी सगळ्या पुढे यायचंय. म्हाताऱ्यांनी जरा मागे राहायचंय.
आहा,
हा, ज्यांची वय झालेली आहे त्यांनी जरा मागे राहा आणि जे जरा अजूनही अभी भी मैं जवान हूं वाले तो जवानो आगे आ जाओ.
सांगलीत सहसा प्रियंका कुणाचं लवकर वय होत नाही. कोण म्हणतंय पिकलेलं पान आहे, कोण म्हणतंय पिकलेलं पान आहे, म्हातारा नाही, हे अनुभवांचं रान आहे. लई मोठा अनुभव असतोय त्यांना चिखलात नाचायचा.
नाना सगळे पुढे आल्यावर मानणार हो तुमचं पिकलेलं पान किती
नाही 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 येणार आहे ते. जरा बॅटरी चार्जला लावल्या, शंभर टक्के व्हायला लागली की जरा जरा पुढे येते.
यायलात बघा. एक दोन दोन नौजवान आगे आगे.
हा येणार. लाल टोपीवाले मामा पुढे आल्यात, या.
नाना बरोबर, नाना ते दादा बरोबर एलओसी बॉर्डर वरती आहे ना, बरोबर भारत ना बरोबर पाकिस्तान.
ते विचार करायला.
नौजवानांनो या पुढे.
सांगलीकरांच्या हक्काची दहीहंडी आहे. चला, मी मगाशी सांगितलंय त्या पद्धतीनं.
आणि सगळी पांढरी शर्ट मागे काय, जरा इतकं दमदार व्हिडिओ शूट होत आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी जरा पुढे यायचंय. व्हिडिओ मध्ये सगळेजण दिसले पाहिजेत. सांगलीकर जरा या पुढे, थोडस इकडून तिकडून या, पण समोर पण वाळलेलंच आहे. या, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. या बघा, येत आहेत एक एक करून सगळेजण येत आहेत पुढे या. क्या बात है,
पैलवानांनी सांगितलंय स्टेजच्या पाठीमागचे सगळे साथीदार हॉल मधले चला, आणि पाठीमागे थांबलेले पब्लिक नागरिक, सांगलीकर नागरिक पुढे चला.
क्या बात है.
हा, क्या बात है.
नाना आलेत की नाही? बॅटरी चार्ज व्हायला वेळ लागत नाही हो.
नाही नाही, पण ही बॅटरी जर एकदा चार्ज झाली तर लवकर उतरत बी नाही.
मागच्या ना काय झालं अजूनही? निळं शर्ट, ऑरेंज शर्ट या.
कसे आहे? नाही, ही पांढऱ्या शर्टाची आलेली सगळे कसे आहेत? राजबिंडे चेष्टा आहे काय? दृष्ट लागल, बघू नका लई त्यांच्याकडे.
मी मागे बघते, पुढे कोण बघते?
नाही, पुढं बघण्यासारखंच आहे ते, डोळे दिपायलाच पाहिजेत. साथीदारची गँग आहे ही. सांगलीकरांना बघितल्यावर भल्या भल्यांचे काय दृष्ट लागते, बरोबर आहे ना? तुम्ही उगाचच माझ्यावर असं बघताय, खाली करताय का खरंच मी त्यात दिसतोय? दिसतोय ना? हा, नाहीतर फक्त त्यांचंच घ्या, मी कडल उभा राहतो.
हा नक्की थांबणार. जोपर्यंत दहीहंडी फुटत नाही तोपर्यंत आम्ही कधीही गेलो नाही आणि जाणार नाही. चला हे बघा, खास पार्सल लांबनं मागवलंय ते डीजे भरत. लई देखणं पोरग, नुसतं बटन दाबलं की तुम्ही सगळे नाचताय. डीजे एकदा झलक होते सव्वाशेंची.
नाना तिकडले पण येऊ दे पुढे जरा, तिकडले या, ग्रुपनी आलाय, या या.
नाही ते ते चष्मेवाला पोरग, काळा बरमोडा, हे लाजा लागल्यात. हा बघ
अहो ते बरमोडा नाही आहे तो, जॅगिंग म्हणतात त्याला, नवीन स्टाईलचं आता आलंय ते.
काय म्हणतात.
असतोय जीन्स, दिसतोय बरमुडा तो.
आहा, परत एकदा सव्वाशे झलक डीजे भरत.
या सगळ्यांनी मिळून लवकर लवकर. आता कसं
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है।
तुम्ही डीजे भरत, डीजे भरत. अरे मागचं पब्लिक दिसलं, लेफ्ट साईडचं पब्लिक काय इथे थांबलंय? तुम्ही पण या इकडे. Red shirt, orange shirt, blue shirt मिळून या सगळ्यांनी.
एका साईडनं रस्ता करा. अरे कुठनं कुठनं रस्ते तयार करणारी माणसं आपण. या पुढं.
सरळ सरळ रस्ता आहे, लाल शर्ट, खाकी शर्ट, या. वा, मला सांगलीकरांचं ही खूप आवडतंय बघा नाना. सांगितल्यावर, विनंती केल्यावरती, सांगितल्यावर नाही, विनंती केल्यावरती खरंच ऐकतात.
हा नाही, विनंती केल्यावर सांगलीकर काय वाटेल ते करतात. कारण कसं आहे माहिती आहे का, ही सांगली आहे, चांगल्या बरोबर चांगली, आणि चुकून जर कोण काय बोललं त्याचा हिंदुस्थानी भाई करतात मग.
आपले कुर्तेवाले दादा, जॅकेटवाले, ग्रे जॅकेट, ब्लू जॅकेट, ओ या.
चला इकडे कोणतरी पथक थांबलंय.
पथकाने पण जरा पुढे यायचंय.
पथकच आहे ना? काय स्पोर्ट्सचे आहेत? पथक आहे.
आवाज करा जरा, कुठलं पथक आहे, नाव काय?
वाजणार वाजणार.
धीरज भैयांचं गाणं पाहिजे. पब्लिक डिमांड वरती धीरज भैयांचं गाणं आगमनाच्या आधी होणार, पण त्याआधी मला इथला सगळा जो एरिया आहे पूर्ण कव्हर पाहिजे. मला पांढरं या या सगळे या, सगळ्यांनी या. लहान मुलगा आहे तो पिवळ्या शर्ट मध्ये, टी शर्ट मध्ये. हा ये ये पुढे ये, तुला डान्स करताना बघणार आहे मी आता.
यापुढे
ये, येतोय येतोय.
उपस्थित सर्व मान्यवर, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. डीजे भरा.
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
आता आता सगळ्यांच्या हात वरती.
बजाना काय को बंद किया?
आता डीजे
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा.
इकडला नाही या, जॉईन us.
महाराजा सोबत बँड बाजा, मला काय परवा कशाची भीती, मी दिलदार माझे तुम्ही सोबती.
D J.
हे आला महाराजा सोबत बँड बाजा, कोणी म्हणे आला यमराज, करू दुनिये वरती राज, या दुनिये वरती राज. कुणाची ही झाड कुणाची हवा, कुणी लाविला हा आभाळी
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
आता कसा रंग जमलाय. डीजे भरत, तुझं म्युझिक आता बरोबर लोकांपर्यंत पोहोचतंय, पण म्युझिक पुढे करायच्या आधी आता कसा नाना सगळा स्टेडियम भरल्यासारखा वाटतोय. विनंती आहे इकडल्यांनी जरा इकडे जॉईन करायचंय.
नाही, अजून वाटणार आहे. गॅलरीत जी आमची युवक वर्ग बसलेले आहेत त्या मित्रांना विनंती आहे, एक दिवस भावांनो पायाला चिखल लागला म्हणून काय होत नाही. सांगलीकर आहे आपण, तसं आपल्याला काय पाहिजे झालं. दहीहंडी तुमची आहे, आम्ही तुमचा.